जय सद्गुरू. आज कामावरनं सुट्टी झाली आणि आज मला थोडा वेळ झाला घरी यायला, कारण की सकाळी मी पातेल्यामध्ये अ, भाजी शिजवली होती आणि भात पण पातेल्यातच केला होता, कारण की हे कुकरचे झाकण आहे ना दुरुस्त करायला न्यायचे होते, त्यांना त्यांच्या रिंगा तुटून गेल्या होत्या, रिंगा घेतल्या, काही दुरुस्ती केली अ, कुकरच्या झाकणांची. मग हे मिक्सरचे भांडे नेले होते, यांची दुरुस्ती केली, म्हणून मला वेळ लागला आज यायला. आणि अजून पहा मी हे काय आणलं, हँड परस, हँड परस घेतली मी. आणि हे हे बघा पाऊच, पाणी गरम करायचं पाऊच माझ्याकडे होतं पहिले ऑलरेडी, पण माझी मुलगी घेऊन गेली होती. आणि आता थंडीचे कसं आहे, थंडीचे मला मानचा गॅप आहे आणि हात पण दुखत राहतो नेहमी, मग ते कसं हे पाणी हे गरम केलं म्हणजे हे पाऊच गरम केलं म्हणजे मस्त पैकी शेक घेता येतो आपल्याला. बघा हे आहे या पाऊचचं चार्जर आणि तिला अशी बघा मी लावली आहे गरम व्हायला, पाणी गरम व्हायसाठी पाच ते सात मिनिटं तसंच राहू द्यायचं. पाच ते सात मिनिटांमध्ये त्यामध्ये आहे पाणी, ते पाणी गरम होते आणि मग शेकायला खूप छानपैकी शेक घ्यावा तो गरम झाल्यावर. बघा किती छान आहे. तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे, मी स्वयंपाकाला लागत आहे. तर स्वयंपाकात मी बनवत आहे आज पुलाव. तर पुलावसाठी मी पाणी तांदूळ शिजायला टाकत आहे. तर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये मी टाकते मीठ, थोडे पाण्याला उकळी येऊ देते आणि मग तांदूळ टाकेल. तर पुलावसाठी मी साहित्य घेतलं आहे गाजर, पत्तागोबी आणि पातीचा कांदा, फुटाणे, हिरवी मिरची, लसूण अद्रकची पेस्ट आणि ही खडे मसाले, हे मिरपूड आहेत.
तर आता मी तांदूळ टाकते शिजायला. मी आता पुलाव बनवायला घेतला आहे. कढईमध्ये तेल टाकलं आणि पहा शिजून झाला आहे भात. तांदूळ शिजले आहे. मी त्याला नितारून घेतले आणि त्याच्यावर तेल टाकून घेतलं. हे खडे मसाले आहे, हे चक्रफूल आहे, चक्रफूल, लवंग आणि दालचिनी. तेलात टाकते. तेजपान, थोडं जिरं, हिरवी मिरची, लसूण अद्रकची पेस्ट. आता लसूण अद्रकची पेस्ट परतली आहे. टाकते कांदा, गाजर, पत्तागोबी आणि हे वाटाणे, हे मीठ. तर हे झाकण ठेवून मी झाकण ठेवलं. आता या सर्व भाज्या मी शिजू देते. आता भाज्या चांगल्या शिजल्या आहेत. तर त्या भाज्यांमध्ये मी मिरपूड टाकत आहे. काळी मिरपूड टाकते आहे. त्या मिरपूडला चांगले परतून घेते, एकजीव करून घेते. या भाज्या शिजल्या आहे. आता मी या शिजलेला भात टाकते या भाज्यांमध्ये, चांगला परतून घेते भातला. पुलाव मी झाकण ठेवून अजून थोडं शिजू देते. पुलाव बनवून तयार आहे.
भाज्यांमध्ये तांदूळ टाकल्यावर मी त्यानंतरही झाकण ठेवून चांगला शिजवून घेतला. हे बघा, असा बनलाय पुलाव. आमच्या गावखेड्यातल्या, आम्ही गावखेड्यात राहतो, गावखेड्यातल्या लोकांनी बनवलेला असा आहे ह्या एकदम साधा आणि सिंपल पुलाव. तर जेवणासाठी मी डिश तयार केली आहे. तर आता आम्ही जेवायला बसतो आहे. तुम्हाला कसा वाटला ते सांगा प्लीज, ते सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी व्हिडिओ इथेच संपवते. बाय.